जय महाराष्ट्र, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे शुक्रवार. तर आपण आता आलो टेरेसवर. टेरेसवरती बघू शकताय तुम्ही. तर साक्षी कशी काय करते, काय काय माहिती काय करते, काय करते का साकू? अगं कशाला काय करते, बस की जरा शांत आहे.
अरे आपली वायर आहे दिली आपण आतमध्ये येते या.
आपली बस की शांत जरा. खालच्या निघाल्यावर बसायला लागेल. ती वायरला टच करते बिनकामाचं.
काय तुझं असलं बाबांनी एवढं रात्री
जाऊ दे, बस शांत. काल वगैरे नको सकाळ. तर हे आमचे झाड आहेत. तर आता आपण टेरेसवर,
अगं पूर्ण वाकून झाड की बाया सगळं. आता झाड तिकडे धरायला देणार नाही का नाही? म्हणून नक्की खाली वाकून सगळं झाड.
तर आता आहे आपण मित्रांनो टेरेसवरती. तर आमचं टेरेस बघू शकताय तुम्ही, एक फ्लोअर पूर्ण टेरेस आहे. तर आमचं आज आहे टेरेस येते ना चांगलं. तर आता आमच्या टेरेसवरती तर तुम्हाला बघायच भेटेल. तर आमची साक्षी आज साप, तर आपल्याला आज करायचे पापड करायचे. त्यामुळे तर इथं गहू भिजत घातलाय. तर गहू भिजत घातलाय. तर आपण आता आज आमचं उन्हाळा काम चालू झाले ऑलरेडी. दुसऱ्यांच्या इथं कोरवड्या झालेल्या आहेत. तर इथं साफसफाई चालली वरती टेरेसवरती. तर आपण आता डबं द्यायला जाऊया. डबं देऊन झाल्यानंतर मग आजचं नियोजन असणार आहे.
तर आता आपण चाललो आहे खाली. तर आज झालेलं आहे थोडंसं फक्त साफ करून झालं की तर आपण आता खाली जाऊया, कारण आपल्याला अजून डबे द्यायला जायचे. डबे देऊन दिवसभरात आज आपल्याला मोठे काम आहेत. बघूया आजचं काय होतंय. तर हे आहे माझं छोटंसं आपलं गरिबाचं ट्रायपॉड. तर कालचा ब्लॉग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर जाऊन बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण मित्रांनो जेवून घेऊया. तर आजच्या जेवणात आहे श्रीखंड पुरी, पुलाव आणि बटाट्याची भाजी. मस्त जेवूया.
मिक्स भाजी देऊ का? मिक्स भाजी देऊ का?
तर आपले चाललेत आज कशाच्या पापड्या?
शाबूच्या सालपापड्या. उडदाच्या पापड्या.
शाबूच्या सालपापड्या.
उडदाच्या पापड्या. अगं, हा वर ना, 11 वाजले. त्याच्यावर ठेव आणखीच ही कागद वट.
तर हे आपले मटेरियल तयार झालेलं आहे. तर याची पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा हा, मध्ये सकाळच्या आधी कडेला वय कडेला शेवटी घालायला.
तर चाललेलं आहे आपलं सर्वांचा कार्यक्रम जोरदार.
ही थोडीशी
तर सालपापड्या चाललेत, कुरडे, साबुदाणा, बटाटा आणि काय मिरची टाकली, काय कुठली लसणाची टाकली काय मग.
ती मी वाटली की मिरची.
तर इथं कार्यक्रम चाललेला आहे. सकाळ सकाळ उन्हाळ्याची कामं चालू आहे. तर तिकडं कुरड्याचं भिजत घातलं, इथं चाललंय.
मग काय मगाशीच मला भाजलंय तुमचं.
तर आपण आता टेरेसवरती. तरी आमची मम्मी, ही साक्षी आणि निहा जी बहीण.
ती असली कामं सकाळ सकाळ असते ती उन्हाचं लय अवघड.
हे नीट घाला रे साको, नीट घाल ग. ते हे साक्षीची अयो अयो, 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 अयो.
साक्षी बावळट आहेस का?
कुठं पण घाल.
छोटं छोटं साक्षी. दीदी ही पण घे.
हो, चांगलं चांगलं भाजलं हाताला.
चांगली चालती ती.
किती का छोट्या घातल्या आता तरी बघ
असं असं का?
तर आपलं खालचं कसं बांध आहे तर सगळे मुरुमच आहे अख्खा. तर पूर्ण बिल्डिंगचं काम चालू आहे. थोड्या दिवसांनी आपल्या गावाकडे पण असंच काम चालू होणार आहे.
घालती धरली
तुम्ही काय म्हणता चालू करू?
हे नीट घाला रे, चांगली कामं करा.
चिटकू नका एकाला एक, लांब लांब घाला. तोडताना दाखवतो, काढताना अजिबात चिटाकल्या नाही पाहिजे. माझ्या दिसतंय का कुठं?
मग मम्मी प्रोफेशनल आहे म्हणल्यावर काय.
असलं मग काय ह्यांना कधी यायचं? माझ्या सासूला जमणार आहे मला माहिती.
हो हो हो, किती जवळ जवळ अगं चिकटलं की एकत्र.
काय चिकटलंय? अरे
घालती धरली.
हे नीट घाला रे, चांगली कामं करा.
चिटकू नका एकाला एक, लांब लांब घाला. तोडताना दाखवतो, काढताना अजिबात चिटाकल्या नाही पाहिजे. माझ्या दिसतंय का कुठं?
मग मम्मी प्रोफेशनल आहे म्हणल्यावर काय.
असलं मग काय ह्यांना कधी यायचं? माझ्या सासूला जमणार आहे मला माहिती.
हो हो हो, किती जवळ जवळ अगं चिकटलं की एकत्र.
काय चिकटलंय? अरे
तर आता आपला कार्यक्रम चाललाय, म्हणजे वरती बटाटी आणि साबुदाण्याचे सालपापड्या करायचे चालले. तर आता आपण हा व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतोय. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तर कसं काय आहे, फुल रेसिपी तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, कमेंटमध्ये नक्की सांगा.
करते की माझी काम मम्मी
करते की मग मला काय.
तेच म्हणते नाही करते.
मी नाही म्हणत. मी म्हणलं शीतल मावशी, अव मामीला पण सांगा थोडस.
मला तुझी मामा लागते का?
अगं काय गणित
सगळ्याच मामा संपलं तर पोर.
हिने तर पूर्ण पॅकच होऊन आली जसं काय कुठं. तर आता सकाळची सगळी कामं झाली, ते पापड्या करायचं होतं ते पण झालं, डबे देऊन झालं, आता दुपार झाली. तर आता थोडंसं एडिटिंगचं काम चाललं होतं, आता लॅपटॉप उघडूया, एडिटिंगचं काम करूया महत्त्वाचं. परत आपला ब्लॉग टाकायचा आहे, गेमिंगचे व्हिडिओ टाकायचे, परत अजून बाकीचे सर्व कामं करायचे आहेत.
होय होय, चावी दे.
का चालत जा वाटाय ना.
अरे दी ना. ते बघ,
तर आता आपण काम करूया, भेटूया परत पुढच्या वेळी काय.
ते बघ. जेवणाची हा आणि
तर पापड्या वाळत टाक.
तर पापड्या उलटून टाकायच्या चालल्यात आपल्या. तर आता आहे आपण टेरेसवरती. तर आमचा आजचा डाएट आहे कलिंगड वॉटरमेलन. तर अख्खी प्लेट भरून एवढं डाएट कोणाचं असतं का सांगा. तर आता आपण मोकळे डबे न्यायला आलो दुपाराचे दिलेले. तर संध्याकाळ झाली, 5 वाजलेत. तर डबे नेऊया पहिले.